Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेमधनं गुन्हे प्रतिबंधासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्याद्वारे रस्त्यावरती वाहनं थांबवून अचानकपणे तपासणी केली जाते. त्यानुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये सात जानेवारी रोजी पहाटे अडीचच्या सुमारास नववा मैल इथे आडगाव सी आर मोबाईलचे अंमलदार पोलीस शिपाई एकशे दहा पवार बाळकृष्ण आणि पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्च कारवाई करत होते. यावेळी लाल रंगाचे वाहन मारुतीच्या चालकांनी वाहन न थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदारांच्या अंगावरती भरधाव सरळ गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ गांगुर्डे भाऊराव यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती दिली आणि संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. त्यानुसार नियंत्रण कक्षामध्ये कर्तव्यास असणाऱ्या R T P C Maharashtra police अंमलदार एकशे एकोणतीस सुगंधा नवले यांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीस पाठवलं. यावेळी मदतीसाठी Adgaon D B mobile, Adgaon Peter mobile पर्यवेक्षक एक, कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक डहाके तसेच चेकिंग कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक पत्की, मुंबई नाका D B mobile, Bhadrakali Peter mobile, Panchavati D V तसेच रात्रगस्त कर्तव्यावरील सहाय्यक पोलीस अंमलदार नितीन जाधव यांनी मिळून अशा आठ वाहनांनी या संशयित वाहनांचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनांचा हा पाठलाग सततपणे सुरू होता. वाहनांचा पाठलाग नववा मैल ते द्वारका, द्वारका ते यू टर्न अमृतधाम, अमृतधाम यू टर्न ते के के वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिरपर्यंत असा सुमारे पंचवीस किलोमीटर सतत सुरू होता. दोन ते तीन तास सतत पंचवीस किलोमीटर अंतर थरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहनास ताब्यात घेण्यास पोलीस दलाला यश आलंय. ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीनं पोलिसांच्या चार वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा देखील प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीची वाहतुकीस तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनांची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणे आणि त्या ठिकाणी त्या वाहनास आणि चालकास ताब्यात घेणं ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसामध्ये समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडले आणि कोणत्याही सामान्य नागरिक तसेच वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीपणे ही कारवाई पार पडली आहे. पाचपैकी चार इसम अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले आहेत. एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. गाडीची झडती घेतली असता वाहनांमध्ये अठ्ठावीस किलो गांजा आढळून आला आहे. एक आरोपी अटक आणि वाहन गांजासह जप्त करण्यात आलंय.
असा पंधरा लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीवरती त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून तसेच अंमली पदार्थ बाळगले याबद्दल गुन्हा दाखल केलाय. इतर आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली आहेत. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अधिकारी आणि अंमलदार यांना प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरवलं आहे.
नाशिक आय नाशिक आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान अठ्ठावीस किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप स्टॉप अँड सर्च कारवाई करण्याच्या सरळ करणाऱ्या कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे एक तास रात्री अडीच ते जवळपास साडेतीनपर्यंत सलग सुमारे पंचवीस किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काही काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण पाच व्यक्ती होते, त्यातील चार व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण अठ्ठावीस किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे पंधरा लाखाची होते आणि ह्या कारवाईबद्दल माननीय पोलीस आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे. प्राथमिक तपासात असं लक्षात येतं की या आरोपींनी धुळे येथून हा गांजा घेतला होता आणि ते नवी मुंबईच्या दिशेने जात होते. नेमकं त्यांनी कुणाकडून घेतला आणि ते कुणाकडे देण्यास जात होते याच्याविषयी तपास चालू आहे. पुढील तपासामध्ये हे निष्पन्न होईल.
मुकी हे
तपासात हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचं लक्षामध्ये येतं आणि यांच्यावर गांजा तस्करीचे यापूर्वी देखील गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
परप्रांतीय
तपास सुरू आहे आणि हे जे सध्या अटक आरोपी आहे हा नवी मुंबईचा आहे. इतर आरोपींची देखील माहिती हे पालघरच्या आसपास परिसरातील आहेत. तपासामध्ये इतर आरोपी असतील तर ते देखील निष्पन्न होतील.
काही अजून त्यांचे.
परिस्थितीमध्ये गाडीमधून गांजा जप्त करण्यात आलेला आहे. इतर देखील दृष्टीने तपास करत आहोत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.